नमस्कार मंडळी, यंदाच्या आयपीएल मध्ये आरसीबीने तब्बल अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर विजेतेपद पटकावले. पण या विजयाच्या जल्लोषाला एका भयंकर घटनेने गालबोट लागले. बंगळुरूमध्ये आयोजित विजयोत्सवाच्या रॅली दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत तब्बल अठरा जणांना आपला जीव गमवावा लागला तर पन्नासहून अधिक चाहते गंभीर जखमी झाले. आणि या घटनेनंतर सोशल मीडियावर हॅशटॅग अरेस्ट कोहली हा हॅशटॅग ट्रेंड होताना दिसत आहे आणि विराट कोहलीला खरंच अटक होणार का असा प्रश्न देखील विचारला जात आहे. चला या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आरसीबीच्या विजयाचे सेलिब्रेशन करण्यासाठी बुधवारी चार जून रोजी चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर लाखो चाहते जमले होते. स्टेडियमची क्षमता फक्त पस्तीस हजार असताना सुमारे तीन लाख लोक जमल्याने पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला आणि त्यानंतर ही दुर्दैवी चेंगराचेंगरीची घटना घडली. स्टेडियम बाहेर चेंगराचेंगरी झाल्यानंतर आतमध्ये मात्र उत्सव सुरूच राहिला असा आरोप देखील करण्यात आला होता. आणि या गंभीर घटनेनंतर आरसीबी व्यवस्थापन आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी देखील गोत्यात आली आहे. कर्नाटक सरकारने या घटनेची त्वरित दखल देखील घेतली आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी बंगळुरूचे पोलीस आयुक्त आणि अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश दिले. त्यानंतर वरिष्ठ आयपीएस अधिकारी सीमांत कुमार सिंग यांची बंगळुरूचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती देखील करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेशही कर्नाटक सरकारने दिले असून या तपासाची संपूर्ण जबाबदारी सीआयडी कडे सोपवण्यात आली आहे. या प्रकरणी बंगळुरू पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरसीबीचे मार्केटिंग हेड निखिल सोसळे यांना अटक देखील केली आहे. निखिल सोसळे हे संघाचा स्टार फलंदाज विराट कोहलीचा जवळचा मित्र आणि त्याची पत्नी अनुष्का शर्माची पक्की मैत्रीण मालविका नायक हिचे पती आहेत. आरसीबीच्या बहुतेक सामन्यांदरम्यान मालविका आणि अनुष्का स्टेडियममध्ये शेजारी दिसायच्या. निखिल सोसळे अटकेच्या वेळी बंगळुरूहून मुंबई विमानतळावर जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. निखिल सोबत पोलिसांनी डीएनए एंटरटेनमेंट नेटवर्क्स या कार्यक्रम आयोजक कंपनीच्या तिघांनाही अटक केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करताना अनेक गंभीर कलमे लावले आहेत. भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पाच हत्येस कारणीभूत, कलम एकशे पंधरा जाणीवपूर्वक इजा करणे, खतरनाक साधनांचा वापर करून इजा पोहोचवणे, कलम एकशे बत्तीस लोकसेवकाला कर्तव्यापासून रोखणे, कलम एकशे पंचवीस बारा दुसऱ्यांचा किंवा स्वतःचा जीव धोक्यात घालणारे कृत्य आणि कलम एकशे एकवीस गुन्हा करण्यासाठी भडकवणे यासह सदोष मनुष्यवधाचे कलमही लावण्यात आले. आरसीबी संघ, इव्हेंट मॅनेजमेंट फर्म आणि कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या प्रतिनिधींविरुद्ध एफ I R दाखल करण्यात आला आहे. आता यामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे विराट कोहलीला खरंच अटक होणार का? सोशल मीडियावर हॅशटॅग अरेस्ट कोहली हा हॅशटॅग ट्रेंड होत असला तरी पोलिसांनी याबाबत कोणताही ठोस पुरावा नसल्याचं स्पष्ट केलं आहे. विराट कोहली किंवा इतर कोणत्याही खेळाडूवर थेट गुन्हा दाखल झाल्याची किंवा त्यांना अटक झाल्याची कोणतीही अधिकृत माहिती पोलिसांनी दिलेली नाही. या भयंकर दुर्घटनेने बंगळुरू शहरात मोठा धक्का बसला आहे आणि पोलीस आणि प्रशासन यापुढे अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कठोर पावले उचलण्याच्या तयारीत आहे. तर मंडळींनो, या संपूर्ण दुर्घटनेबद्दल तुमचं नेमकं मत काय आणि या घटनेला जबाबदार धरून विराट कोहलीला खरंच अटक होईल का, याबाबत तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.